श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते, याचं कारण मी लाईव्हमध्ये कधीतरी येईल त्यावेळेस सांगेन. तर आज मी आले काजळ मायाच्या सेटवर पोरांना घेऊन शूट करायला.
तू माझे घे ना.
तर बघा, असली काहीतरी छोटीशी अशी मस्त बनवलेली चाळ आहे आणि जो ब्लॅक पडदा लावला आहे त्याच्या पाठीमागे शूट चालू आहे म्हणून. तर चला, मी त्यावर तुम्हाला सेट दाखवते कसे असतात. काही फेक पण असतात, काही रिअल पण असतात, त्यातलेच मी तुम्हाला दोघंही दाखवते. तर पहिला बघूया आपण, पहिला कुठला असेल हो? तर पहिला आहे हा फेक. हे बघा, असं आपल्याला फसवलं जातं शूटमध्ये. हे बघा, पूर्ण जंगलात येतो सेट बनवलेला.
हा बघा, हा आहे सिरियलचा सेट असा जो आपल्याला फसवल्या जातं.
पुढे फक्त डोअर केलाय, बॅक साईडला पूर्ण असं डोंगर, एकदम डोंगराला चिटकूनच आहे.
आणि हा डोर.
तर छान असा सेट बनवलेला होता. आणि इथे बघा, हे हिरोईनचं रूम दाखवलं आहे. ती हिरोईन तुम्ही ओळखत असाल, देवमाणूस सिरियल जर बघत असाल तर त्याची रिअल वाईफ वैष्णवी कल्याणकर, तिचा रूम आहे हा. वैष्णवी कल्याणकरचा हा रूम दाखवला. आणि तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला जर जॉईंट असाल तर तिथे पण तुम्ही हा किचन बघितला असेल, यात मी एक दोन रील्स केल्या आहेत. तर बघा, सेटवर असा सगळीकडे पसारा असतो. तर सगळ्यांची तर त्यांची त्यांची धावपळ चालली आहे. ते बघा, हिरोईन, हिरो, प्रत्येक जो तो आपल्या कामात बिझी आहे. नंतर आमचा लंच टाईम झाला. लंचमध्ये बघा काय काय होतं, अंडा करी, नंतर पापड, लोणचं, म्हणजे असं सगळं असतं. सेटवर अजिबात कुठल्याही प्रकारचे हाल होत नाही, एवढंच आहे, वेळेवर असतं. तुम्हाला लांबून दाखवते बघा, किती सुंदर वाटतं ना सेट, एकदम चॉल टाईप. रात्री तर खूप सुंदर वाटत होतं त्या दिवशी, कारण लहान मुलं होती सेटवर. बघा ना, किती ओरिजिनल चाळ वाटते, पण हे सगळं बनवलेलं आहे, इमॅजिन नाही करणार तुम्ही.
कोण?
आणि हा उगवता सूर्य, ते फिरणारी पाखरं, खूप सुंदर वाटत होतं.
कोणाचं? हा, लय दूर चालली म्हणा तू येडा गाण्याची.
सगळे जो तो आपल्या आपल्या कामात बिझी होतो. मला तर खूप आवडलं बरं का सेट. ह्या सेटवर मी परत परत जाईल.
मी स्वतःला हिरोईन समजायला लागली.
नंतर मुलांचं कॅरेक्टर होतं, तर बघा.
का? तुम्हाला आरुषदा आवडतो का?
हो.
आणि आभा?
ताई एकदम सॉलिड आहे.
ताई एकदम सॉलिड आहे.
ताई एकदम सॉलिड आहे.
आणि मग नंतर आरुषदा बरोबर ती रोज जाते का कामाला?
कारण ताई दादाच्या
नाही, तिच्यासोबत घरी कोण राहतं?
बाबा.
बाबा.
आधी ते विचारतील, थांबा परत करा.
हो.
तुम्हाला आरुषदा आवडतो का?
हो.
आणि आभा?
ताई एकदम सॉलिड आहे.
मग तिचं घर कुठे आहे? इथे दाखव. तिच्याबरोबर घरी कोण राहतं?
बाबा.
कोणाचे? तिचे बाबा.
तिचे बाबा.
हां. आणि मग नंतर ती आरुषदा बरोबर रोज जाते का?
कारण ताई आयुषदादाच्या कामाला.
हां.
आरुष दादाच्याच इथे कामाला आहे.
आयुष दादाच्या इथे.
मग ती आरुष बरोबर रोज जाते का? हो. ती आत्ता राहायला आली आहे का? ती आधीपासूनच राहते.
दादाच्या.
प्रिया बेर्डे मॅमचं इथं हेअर केले बघा, हेअर दिदीने. नंतर मुलं आमची खूप मस्ती करत होते, प्रॅक्टिसही करत होते त्यांची स्क्रिप्ट. इथं मी मुलांना घेऊन बसलेले होते. आपले पेप्सी आणल्या होत्या तिथनं आणि मुलांना म्हटलं खावा, चला एन्जॉय करा. आपण आलं आहे कशासाठी? धम्माल, मज्जा, मस्ती आणि काम करण्यासाठी. आणि चिक्कू सेटवर नुसती धुमाकूळ घालत होती, इकडून तिकडे, तिकडून इकडे, नुसती धावत पळत होती. एक दोन वेळा ती पडली पण चलो ठीक आहे. हां, इथे मी प्रिया बेर्डे मॅमच्या साईडलाच आम्ही बसलो होतो, त्या पण माझ्याशी खूप छान गप्पा मारल्या. असा होता आमचा आजचा दिवस आणि आमच्या छोट्या छोट्या या आठवणी. Tata, bye bye.